गणपत, कधी कधी ना माझ्या डोक्यात विचार होतो, देवाने जग कसं निर्माण केलं असेल बरं?
<laughs> तुला खरंच नाही माहिती?
नाही.
हा, मी सांगतो ना तुला.
हा.
<laughs> देवाने सगळ्यात पहिले आकाश, चंद्र, तारे घडवले, सूर्य घडवले. मग देव झोपला. मग देव परत उठला. मग देवाने समुद्र, नदी, नाले घडवले. मग देव झोपला. मग देव परत उठला. मग देवाने काय केलं? अ, पक्षी बनवले, जनावर बनवले, मासे बनवले. मग देव परत झोपला. मग देव परत उठला. मग देवाने घडवला माणूस. <laughs> मग काय झालं माहिती का? मग देव परत झोपला. मग देव परत उठला. मग देवाने घडवली बाई. <coughs> मग ना देव झोपला ना आम्हाला झोपू दिलं.
काय?
आणि तेव्हापासून वुमन्स डे सुरू झाला.